काय आणलायस रे?
अरे बाटल्या आणल्यात बाटल्या.
काय बसायचं प्लॅन आहे काय?
ए, पाण्याच्या बाटल्या आहेत रे, चल दाखवतो.
चला.
बघ, एकापेक्षा एक भारी बाटल्या आणल्यात, ट्रेंडी, कलरफुल. लहान पोरांनी बघितल्या का नाही? शाळेत हवाच व्हायला पाहिजे. बाटल्या फक्त शंभर रुपयापासून तीनशे रुपयापर्यंत, कुठली पण घ्या.
या ठिकाणी आहे मॅजिक बॉटल, त्याचबरोबर असंख्य व्हरायटी. हे सांगलीचं मेन स्टँड आहे. इकडून आपल्याला झुलेलाल चौकाकडून सिव्हिलकडे जायच्या रोडवर जायचं आहे आणि तिथनं थोडंसं पुढे गेल्यावर उजव्या बाजूलाच तुम्हाला ड्रीम फॅमिली शॉप बघायला मिळेल. या ठिकाणी मिळतात Unique products, इलेक्ट्रिकल लायटर एकदम भारी आणि इझी.
बघा, मसाजर आहे पाचशे रुपये फक्त, पाचशे रुपये मसाज गन. आपला आपण करू शकतोय, कोणाला विचारायची गरज नाही, मागं लागायची गरज नाही, आपलं आपण करायचं. महिलांसाठी स्पेशल ऑफर, चारशे रुपये कॉम्बो, स्ट्रेटनर आणि ड्रायर. लाडक्या भावांसाठी फक्त दाढी करा घरच्या घरी, दाढीचं मशीन शंभर रुपयापासून हजार रुपये पर्यंत. नेक बँड मिळणार अडीचशे रुपयाला आणि एअरबड्स मिळणार पाचशे रुपयाला स्टार्टिंग. कुठल्याही कंपनीचं काय, एकापेक्षा एक भारी कंपनी इथं अवेलेबल आहे. ऍक्टिव्ह टू स्मार्ट वॉच फक्त बाराशे रुपयाला, सात पट्ट्यांचं. बाहेर किंमत लई जास्त आहे, इथं म्हणून स्वस्त आहे. ह्याच्यामध्ये सात पट्टे येणार आणि फक्त साडेचारशे रुपये किंमत. स्मार्ट वॉच आहे, एकदम स्मार्ट. रिया कंपनीच्या परफ्यूमवर आणि बॉडी स्प्रेवर तीस टक्के ऑफ. कसं पण मारा आणि कुठं पण मारा. अँटिक माणसांनी घेतल्यात अँटिक घड्याळ. वॉल वॉच फक्त शंभर रुपयापासून पुढं.
हे अँटिक घड्याळ घरामध्ये लावला ना, शंभर टक्के विचारायला पाहिजे कुठनं आणलाय म्हणून.
हेवी लॉंग रेंज बॅटरी फक्त शंभर रुपयापासून स्टार्ट. कसलाय बघा, metal metal solar light. Bluetooth speaker मध्ये दीडशे रुपयाचं पिल्लू घ्या किंवा नऊशे रुपयाचा बाबा घ्या, एक नंबर क्वालिटी आहे, लई भारी वाजते. ब्लूटूथ स्पीकर मध्ये एकापेक्षा एक भारी मॉडेल्स.
फुल्ल गर्दी आहे, लवकर भेट द्या.